प्रभाग क्रमांक 22 येथील गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 2 येथे सुतकर शाळेजवळ गायकवाड हॉस्पिटलसमोर ड्रेनेज पाईपलाईन शिवराजदादा गायकवाड यांच्या स्वखर्चातून सार्वजनिक 240 फूट लांब ड्रेनेज पाईपलाईनचे खर्चिक काम 1,80,000 रुपये शिवराजदादा गायकवाड यांनी स्वखर्चाने करून देण्याचे आश्वासन दिले. ते आज पूर्णतः चालू केले. त्याची सुरुवात त्या भागातील नागरिकांसोबत करण्यात आली. त्यानंतर त्या भागातील नागरिकांनी शिवराजदादांना मनःपूर्वक आशीर्वाद दिले आणि बोलल्याप्रमाणे लगेच शिवराजदादांनी त्या कामाची सुरुवात केली असेही सांगितले. अन्यायग्रस्त गोरगरिबांसाठी सतत कार्यरत राहून आशीर्वाद घ्यावे असे कौतुकाने सांगितले. यावेळी येथे शिवराजदादांनी कोणतीही समस्या निर्माण झाल्यास त्या त्यावेळी मी स्वतः लक्ष देऊन पाठपुरावा करेन आणि ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही असा ठाम निर्णयवाचक वक्तव्य दिले. त्यामुळे सदर वस्तीतील लोकांचे आरोग्य आणि तेथील वातावरणाचा त्यांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झालेला दूर होईल असे वक्तव्य तेथील नागरिकांनी केले.
त्रास काढला आमच्या मी खूप पैशाने ड्रेनेज बांधली केली. महिन्याला चोकअप होत होतं, महिन्याला महिना आम्ही सर्वेचे पैसे गोळा करून करत होतो. पण आता कुणाची पण अवस्था नाही करायची. दादाने आमची एवढी मदत केली, आम्हाला सगळ्याच खूप.
नमस्कार, मी शिवराज गायकवाड, अध्यक्ष, ओमसाई प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. आपल्या 2 नंबर भागातलं सुतकर शाळा समोरचं भाग 240 फूट जे ड्रेनेजचं लाईन आहे ते अक्षरशः 30 वर्षाखालचं जुनं ड्रेनेज लाईन आहे, अक्षरशः चॉकअप झालं. त्यांनी 4-5 वर्ष झालं पाठपुरावा करायले ते काम व्हावं म्हणून. जेव्हा त्यांनी माझं नाव सुचवले, माझ्या संपर्कात आले किंवा मला बोलले की हे ड्रेनेज लाईन करून दे, मी एक माणुसकीचं नातं बघून मी तिथं प्रत्यक्षात आलो. मला खूप वाईट वाटलं ते ड्रेनेज लाईन बघून. तिथं लहान लेकरं, ज्येष्ठ व्यक्ती आजारी पडाले, त्यांच्या आरोग्यावरती गोष्टी परिणाम, हे सर्व बाबी मला लक्षात आल्यावर मी माझ्या स्वखर्चातनं 240 फूट ड्रेनेज लाईन मी इथं बनवून द्यायचं आश्वासन दिलं. आता आपण न थांबता मी सगळ्यांना आवाहन करतो, हे आपलं ड्रेनेज लाईन असू दे, लाईटी असू दे किंवा काही आरोग्य समस्या असू, आपले मूलभूत गरजा आहे. मूलभूत गरजा करण्यासाठी आपल्याला लढावं लागणार आहे. तुमचं कुठलीही समस्या असो, अहोरात्र मला फोन करा, मी तुमच्या पाठीशी म्हणून एक तुमचं नातेवाईक म्हणून, तुमचा एक भाऊ म्हणून, तुमचा एक मुलगा म्हणून मी तुमच्या पाठीशी राहतो. याच्या पुढेही मी तुम्हाला कुठलंही काम इथं अपूर्ण करणार नाही, पूर्ण करून देऊन इथं हे स्मार्ट सोलापूर स्मार्ट प्रभाग 22 असं करू मी इच्छितो.
यावेळी या कार्यासाठी उपस्थित शिवराज गायकवाड, अध्यक्ष ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्यासोबत विश्वास नागटिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळ, यशवंत अण्णा जाधव सामाजिक कार्यकर्ते, आयुब मुल्ला स्थायिक नागरिक, सईम नदी, सय्यद नईम, नीलकंठ भास्करे, कौसर पठाण, अफजल शेख, सचिन काकडे, दिगंबर खंदारे, रियाज तांबोळी, शिवलिंगप्पा जमादार, रसूल शेख, जावेद खान, श्रीकांत गिड्डे, व्यापारी मोर्चा अध्यक्ष सोलापूर शहर पश्चिम मंडळ भाजपा हर्ष माने, सामाजिक कार्यकर्ते देवा गायकवाड, ज्येष्ठ नेते महेंद्र मामा गोसावी, ज्येष्ठ नेते, काही पदाधिकारी तसेच नागरिक उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.